तो कुरिअर बॉय म्हणून आत आला, तिच्या तोंडावर आधी स्प्रे मारला, ती बेशुद्ध झाली आणि मग त्या नराधमाने तिच्यावर अत्याचार केले आणि तिच्या मोबाईलमध्ये सेल्फी काढून लिहिलं की मी पुन्हा येईन. पुणे शहरातील कोंढवा परिसरात बोपदेव घाटात एका तरुणीवर सामूहिक अत्याचाराची घटना घडल्याने खळबळ उडाली होती. आता पुन्हा एकदा कोंढवामध्येच एका उच्चभ्रू सोसायटीत धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कुरिअर delivery boy असल्याचं सांगत घरात शिरलेल्या एका तरुणाने कॉम्प्युटर इंजिनियर तरुणीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला असून सध्या आरोपी फरार आहे. त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या 10 पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. विशेष म्हणजे याआधी बोपदेव घाटात अशाच प्रकारची सामूहिक अत्याचाराची घटना घडल्याने कोंढवा परिसर आधीच चर्चेत होता आणि आता पुन्हा एकदा तसाच प्रकार घडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. आता या घटनेत नक्की काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. तरुणी मूळची अकोला जिल्ह्यातील असून मागील 2 वर्षांपासून ती आपल्या भावासोबत पुण्यात राहते. सध्या ती कल्याणी नगर येथील एका खाजगी कंपनीत कॉम्प्युटर इंजिनियर म्हणून काम करते. दोघं भावंड कोंढवा परिसरातील एका नामांकित आणि उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होती. परंतु घटनेच्या दिवशी म्हणजेच बुधवार 2 जुलै रोजी तिचा भाऊ कामानिमित्त शहराबाहेर गेला होता. त्यामुळे त्या दिवशी सायंकाळी साधारणपणे 7:30च्या सुमारास ती एकटीच घरी होती. याच दरम्यान एका 28 ते 30 वर्षीय तरुण तिच्या फ्लॅटच्या दरवाजापर्यंत आला. त्याने स्वतःची ओळख कुरिअर कंपनीचा कर्मचारी म्हणून करून दिली आणि सांगितलं की त्याच्याकडे एका बँकेचं महत्त्वाचं कुरिअर आहे. आरोपी तरुणाने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचं सांगून सोसायटीत प्रवेश केला. त्यानंतर तो थेट त्या तरुणीच्या घरी गेला आणि तिला सांगितलं की बँकेचं एक महत्त्वाचं पार्सल आलंय. त्यावर तरुणीने लगेचच सांगितलं, हे कुरिअर माझं नाहीये. पण आरोपीने हट्टाने सांगितलं, हे पार्सल तुमचंच आहे आणि ते घ्यायचं असेल तर पोच पावतीवर सही करावी लागेल. इतकंच नाही तर तो पुढे म्हणाला की माझ्याकडे पेन नाहीये, सहीसाठी पेन द्या. त्यामुळे तरुणी आत खोलीत पेन आणायला गेली तेव्हा दरवाजाचं सेफ्टी डोर उघडं होतं. याचा फायदा घेत आरोपी सरळ आत घरात शिरला. आत येताच त्याने त्या तरुणीच्या तोंडावर एक प्रकारचा स्प्रे फवारला. त्या स्प्रेमुळे तरुणीच्या डोळ्यांना प्रचंड जळजळ होऊ लागली आणि काही वेळातच ती पूर्णपणे गोंधळून बेशुद्ध झाली. या अवस्थेचा फायदा घेत आरोपीने तिच्यावर अत्याचार केला. पण इतक्यावरच तो थांबला नाही. अत्याचारानंतर त्याने त्या तरुणीचा मोबाईल उचलला आणि त्यामध्ये स्वतःचा एक सेल्फी काढला. सर्वात धक्कादायक म्हणजे त्याने त्या मोबाईलमध्ये एक धमकीही लिहून ठेवली होती, मी परत येईन. हा प्रकार त्याच्या विकृत मानसिकतेचे एक उदाहरण आहे. त्याने फक्त शरीरावर अत्याचार केला नाही तर तिच्या मनावर भीती सुद्धा बसवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आरोपी तेथून पसार झाला. त्यानंतर रात्री साधारण 8:30 वाजता तरुणीला हळूहळू शुद्ध आली. पण शुद्धीवर आल्यानंतर तिला काहीच नीट आठवत नव्हतं. ती पूर्ण गोंधळलेल्या अवस्थेत होती. काही वेळानं तिने स्वतःला सावरलं आणि घडलेल्या घटनेची माहिती आपल्या नातेवाईकांना दिली. त्यानंतर तातडीनं पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. प्राथमिक तपासात असं लक्षात आलं की आरोपीने तिला बेशुद्ध करण्यासाठी कदाचित गुंगी आणणारा एखादा रसायनयुक्त स्प्रे वापरला असावा.
नेमका काय स्प्रे वापरण्यात आलाय आणि तो काय प्रकारचा होता याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. दरम्यान आरोपीचा चेहरा सोसायटी जवळ लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे दिसून आलाय. त्या फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्याचा माग काढायला सुरुवात केली आहे. आरोपीला लवकरात लवकर पकडण्यासाठी मोठं ऑपरेशन सुरू केलं गेलंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी याबाबत अधिक माहिती देताना सांगितलं की सीसीटीव्हीच्या आधारे आरोपीच्या ओळखीवर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. पण मंडळी, हे एक प्रकरण नाहीये. अशाच आशयाची घटना बोपदेव घाटात घडली होती. या प्रकरणानं पुणे शहर हादरवून टाकलं होतं. काही दिवसांपूर्वी 21 वर्षीय तरुणी आपल्या मित्रासोबत बोपदेव घाटावर फिरायला गेली होती. तेव्हा तिथं तिघा नराधमांनी तिच्या आणि तिच्या मित्राच्या अंगावर कोयता दाखवत मित्राला बांधून टाकलं आणि तिच्यावर निर्घृण सामूहिक अत्याचार केला होता. या घटनेनंतर पुणे पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर तपासाची मोहीम राबवली होती. 60 पथकं तयार करण्यात आली, 450हून अधिक गुन्हेगारांची चौकशी करण्यात आली आणि हजारो फोन नंबर ट्रेस करण्यात आले. आरोपींपैकी 2 जणांना काही दिवसात अटक करण्यात आली होती, तर तिसरा आरोपी सूरज गोसावी तब्बल 11 महिने फरार होता. नंतर त्याला सापळा रचून पकडण्यात आलं. राज्य सरकारनं तरुणीला मनोधैर्य योजनेअंतर्गत 5 लाखांची मदत देखील केली होती आणि घाट परिसराच्या सुरक्षेसाठी निधी देखील मंजूर केला. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं आणि महिलांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न उभे केले होते. कोंढव्यात पुन्हा एकदा एक नराधम पोचलाय. आधी बोपदेव घाटात सामूहिक अत्याचार आणि आता उच्चभ्रू सोसायटीत एका तरुणीवर क्रूर अत्याचार. स्वतःला कुरिअर बॉय म्हणून घरात शिरला, चेहऱ्यावर स्प्रे मारला, बेशुद्ध केला आणि नराधमपणाची हद्द ओलांडली. इतक्यावर तो थांबला नाही, तिच्या मोबाईलमध्ये सेल्फी घेत धमकी देखील दिली, मी परत येईन. आता हे पुन्हा सुरक्षित राहिलंय का, की गुन्हेगारांचं मुक्त मैदान झालंय? पोलिसांच्या गाडीवर फोडले जाणारे लाईट, सरकारच्या योजना आणि समाजाचं मौन सगळं फसवं वाटतंय. ही घटना फक्त बातमी नाही, थेट माणुसकीवर घाव घालणारी आहे. बाळकी महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींना खात्यात पैसे नकोय, तर सुरक्षितता हवी आहे. बाकी तुम्हाला या आरोपीला काय शिक्षा व्हावी असं वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.